उन्हाचा पारा आता वाढू लागलेला आहे. तसं वरून आपल्याला उष्माघातासंदर्भात काही गाईडलाईन आलेल्या आहे आणि त्यासाठी आपण काय उपाययोजना केलेल्या आहे?
सध्या उष्णतेचा पारा वाढत असून उष्णतेची लाटसुद्धा येत्या काही दिवसामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा राज्यामध्ये येऊ घातलेली आहे. तरी राज्य शासनाकडून तसेच आरोग्य विभागाकडून याबाबत मार्गदर्शक सूचना प्राप्त झालेल्या आहेत. तरी आरोग्य विभागाकडून मार्फत नागरिकांना असे आवाहन करण्यात येते की शक्यतो दुपारी 12 ते 3 या वेळेमध्ये घराबाहेर पडणे टाळावे. त्याचबरोबर घराच्या बाहेर पडत असताना सोबत रुमालाचा वापर करणे, त्याचप्रमाणे पाण्याची बॉटल सोबत ठेवणे, पाणी भरपूर प्रमाणामध्ये पिणे, तहान लागलेली नसतानाही पाणी पिणे, तसेच जे सीजनल फ्रूट्स फळं आहेत त्यामध्ये टरबूज, कलिंगड, काकडी, डांगर यासारखे, कैरी, मोसंबी, लिंबूवर्गीय फळे यांचा आहार नियमित सेवन करणे हे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे ORS किंवा लिंबू पाणी किंवा जे ज्यूस आहेत फळांचे याचं पण सेवन केलं पाहिजे. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आजारी पडण्याची शक्यता असल्यामुळे आपण शिळे अन्न खाऊ नये. त्याचप्रमाणे जे चहा, कॉफी यासारखे उष्ण पदार्थ आहे ते पण यांचं अतिप्रमाणामध्ये सेवन करणं टाळलं पाहिजे. त्याचबरोबर आरोग्य विभागामार्फत प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर उष्माघात कक्ष कार्यान्वित करण्यात आलेला असून यामध्ये कूलर तसेच पुरेसा औषधी साठा, सलाईन, IV fluids, injections, ORSचा साठा पुरेशा प्रमाणामध्ये ठेवण्यात आलेला आहे. आणि ज्या नागरिकांना चक्कर येणे, मळमळ, उलटी, अंगदुखी, थकवा जाणवणे किंवा शरीर मध्ये उष्णता जाणवणे, जास्त प्रमाणात ताप जाणवणे अशांनी अंगावर हे न काढता तात्काळ वैद्यकीय सल्ला घ्यावा किंवा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जाऊन उपचार करून घ्यावा असं मी त्यांना आवाहन करतो. त्याचप्रमाणे नागरिकांनी आपली स्वतःची काळजी घेणे, त्याचबरोबर जे जोखीमग्रस्त गटामधील आहेत, उदाहरणार्थ लहान मुले आहेत किंवा वयोवृद्ध आहे, अशांनी आपली काळजी घेणे, उन्हाच्या प्रसंगी बाहेर जाणे कटाक्षाने टाळले पाहिजे. त्याचबरोबर शेतमजूर वगैरे जे आहेत ग्रामीण भागामध्ये यांना सतत बाहेर जाऊन काम करावं लागत असते, अशांनी आपली कामाची वेळ बदलून शक्यतो सकाळी लवकर कामाला जावे किंवा संध्याकाळी उशिराने काम करावे आणि काम करत असताना पण थोड्या थोड्या वेळाने पुरेशी विश्रांती घेणे आणि ज्या पातळ पदार्थांचा सेवन करणे, पुरेसं पाणी पिणे हे आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला उष्णतेचा त्रास जाणवणार नाही.
ओके.